मुकादमावर गुन्हा नोंद करण्यात यावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. मुकादम अप्पा छगन दातार, राहणार बेळगाव, तालुका केज, जिल्हा बीड यांची चौकशी करून त्यांचे विरोधात गुन्हा नोंद करण्यात यावा या मागणीसाठी इंदुबाई दीपक काळे, छायाबाई शांतीलाल काळे, अनिताबाई शांतीनाथ काळे, दीपक शांतीनाथ काळे, शांतीनाथ उत्तम काळे, राहणार केवड, तालुका केज, जिल्हा बीड हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. मुकादमाकडे असलेल्या मेहनतीची रक्कम तीन लाख सत्तर हजार रुपये व मुकादमाने फसवून गोड बोलून मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा बी के ब्याण्णव झिरो तीन ही त्याच्याकडून मिळवून देण्यात यावी व संबंधित पोलीस स्टेशन केज यांना आदेशित करण्यात यावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंब आमरण उपोषणास बसले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
इथं माझं नाव इंदुबाई दीपक काळे.
हा.
तर साहेब, त्यांनी काय केलं मुकदमाने की दोन पैत्याचे त्यांना पैसे दिले, पण एक पैत्याचे पैसे एक लाख वीस हजार रुपये गुता म्हणून ठरलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मुकदम म्हणला, आपण नवं ट्रॅक्टर घेतले, मला थोडीस भागे मला मदत करा.
हम्म.
मदत केल्यानंतर त्यांनी काय केलं, कारखान्याचा पट्टा पाडला.
हम्म.
एक कारखाना म्हणता दोन कारखान्याचे पट्टा पाडून घेतले त्यांनी.
हम्म.
दोन कारखान्याचे पट्टा पाडले की पुन्हा ते म्हणला, आपण एकूण तुझी सोयाबीनचे पै पैसे एक लाख ना दो अडीच लाख रुपये ते आणि कोयत्याची एक लाख वीस हजार रुपये, तसं तीन लाख सत्तर हजार रुपये ते म्हणला मी माघारी आल्यावर दे नाही तुमचं दे, देतो म्हणून आम्हाला गोड बोलून त्यानं फसविलं आम्हाला.
हम्म. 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 हम्म.
आणि गोड बोलून फसविलं आणि त्यानं काय म्हणला, ते माघारी आल्यावर ते म्हणला मला हिशेबाला चला म्हणला. आम्हाला गावात आमच्या पिढीतनं बाहेर काढलं आम्हाला. आणि पिढीतनं बाहेर काढून तो म्हणला चला तुम्हाला हिशेब देतो म्हणून तिथं मारहाण केली आमच्या गड्या माणसांनी. मारहाण करून बांगर साहेबाचा आमच्यापाशी नंबर होता आणि नंबर असताना आम्हाला बारा रातचे वाजले म्हणून आम्ही बांगर साहेबाला आम्ही त्या बांगर साहेबाला आम्ही फोन लावला नाही. सकाळी उठून बांगर साहेबाला फोन लावला, तो म्हणला मी तिथं तुम्हाला ही करायला येतो, तिथं तुम तुम्हाला जिथं हानमार केली तिथं मी पंचनाम्याला येतो, पंचनाम्याला येतो म्हणून तो काय आला नाही. आणि तिथं आम्ही चौकीला गेलो, आम्ही होऊन चौकीला गेलो, आमच्या माणसाला हानमार केली म्हणून आम्ही हानमार दाखवली तर आमचं बघितलं नाही त्या बांगर साहेबानं. आणि तिथनं चौकीतनं आले तरी आम्हाला कळंब चौकामध्ये तिथं केजमध्ये आमच्या माणसाला अजून आम्हाला धमकी दिली मुकदमाने. म्हणून आम्ही एस पी ऑफिसला गेलो तिथं केजमध्ये, तर एस पी ऑफिसने बी दर्यापी घेतली नाही. आणि बांगर साहेबाकडे गेलो तर आम्हाला म्हणला तुमचं पत्रवाळे आहे तर म्हणून आम्ही तुमची कागद फेकून देतो, आम्ही तुमची काय मा- तुम्ही कुठवर जरी गेलात माझ्या नावाची दर्यापी तुम्ही कुठं बी घेऊन जावा तरी माझ्यापाशीच येणार आहे. तर तुम्ही माझ्यापासून तुम्हाला एकीकडे मिटणार नाही, तुम्ही जरी मिटवायचं म्हणलं तरी तुम्ही इथंच येणार आहे. तर आमची मागणी आता काय, सध्या आमची मोटरसायकल आणि एक ती- तीन लाख सत्तर हजार रुपये एवढी मागणी आहे आमची, दुसरी काहीच नाही ना.
तुमची मागणी काय आता उपोषणाला? हम्म.
आमची तेवढी गाडी दिली एवढी आमची मागणी आहे, आमचं एवढंच आहे, आमचं दुसरं काहीच नाही.